नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आमच्या आगरी कोळी समाजामध्ये ना नैवेद्यासाठी चामट्या बनवल्या जातात, तर त्या चामट्याची रेसिपी आज मी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ आणि हे ऑप्शन आहे बडीशेप थोडीशी भाजून अशी भरड करून घ्यायची आहे, हळद, मीठ आणि तळण्यासाठी तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे सर्वप्रथम आहे ना आपण जसं भाकरीला उकळतं घेतो तसं उकळतं घेणार आहे. त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. इथे बघा पाण्याला थोडा उकाळा आलेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी गूळ, थोडंसं मीठ, बडीसोप पावडर आणि आपली हळद. आता हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता मी उकळतं घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस 1-2 मिनिटात बंद करायची आहे. हे उकळत आहे ना चांगलं थंड होऊन मळून घ्यायचं आहे, जसं आपण भाकरींना पीठ मळतो तसं. आता इथे आपलं पीठ आहे ना चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी वापरायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे.
आता इथे आहे ना आपल्याला चामट्या करून घ्यायच्या आहे. त्याच्यासाठी मी पिठाचा गोळा घेते. गोळा आहे ना चांगला गोल करून घ्यायचा आहे आणि असं हातानेच प्रेस करायचं आहे आणि मग ह्या चकतीला चांगला आकार द्यायचा आहे गोल. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं करून घ्यायचं आहे. प्रेस करायचा. हे तुम्ही लाटूनही घेऊ शकता, जसं आपण पुरी बनवतो तसं. अशा प्रकारे सर्व चामट्या मी करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व चामट्या मी करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या डीप फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी तेल गरम करत ठेवते. आता इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी आपल्या चामट्या तळून घेते. दोन्ही साईडनी चांगला खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटांनंतर हे बघा अशा तळून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या. अशा प्रकारे दुसऱ्या सुद्धा चामट्या मी तळून घेणार आहे. आणि चामट्या करण्यासाठी ना काही लोकांकडे वेगळं असं पीठ तयार केलं जातं, म्हणजे तांदूळ वाटून थोडेसे भरड वाटले जातात किंवा आपण हे तांदळाचं पीठ वापरून सुद्धा करू शकतो.
अशा प्रकारे सर्व चामट्या मी तळून घेते. अशा प्रकारे सर्व चामट्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या नैवेद्याच्या चामट्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.